नमस्कार, श्री स्वामी समर्थ. प्रतिभा आर्ट्समध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. खूप ताईंनी विचारलेला व्हिडिओ आज आपण इथे दाखवत आहोत, तो म्हणजे चंद्रकोराचा कानातले. तर चंद्रकोरापासून आपण एडी स्टोन लावून, घुंगरू लावून खूप छान कानातले अगदी साध्या पद्धतीने तयार करतोय. तर असे तुम्ही तुमच्या मनाने डिझाईन करून सुद्धा कानातले बनवू शकता. बेसिक टेक्निक ही आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ह्याच्यामध्ये मी बऱ्याच प्रकारची माहिती सुद्धा देत असते, फक्त ट्युटोरियल नसतं आणि शिवाय वस्तूंची माहिती, त्याचे prices, purchase price, selling price सगळं देत असते. तर त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ बघितला पाहिजे आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या मैत्रिणींना पण शेअर करू शकता. यामध्ये आपल्याला बेसिक गोष्टी काय लागतात हे तुम्हाला स्क्रीनवर मी नेहमी साहित्य देत असते, तरी सांगते. आपल्याला एक चंद्रकोर लागतोय मीडियम साईजचा, एडी स्टोनचा ड्रॉप शेप कुंदन आहे, घुंगरू आहेत गोल्डनचे, झिरो पॉईंट थ्रीची रॅपिंग वायर आहे, एक स्टड बेस आहे आणि कटर पकड आपल्याला नेहमी लागतात त्या गोष्टी, एवढंच आहे सामान. तर नेहमी झिरो पॉईंट थ्रीची वायर काढताना मी जसं मध्ये बोट लावलंय तसं बोट लावून ही वायर कट करून पुन्हा त्या खाचेमध्ये घालून ठेवायची, म्हणजे त्या वायरचा जो गुंता सुटतो आणि मग तो आपल्याला लावायला खूप अवघड जातं. तर तसं होत नाही मशीन मेड असल्यामुळे. आता ही बेसिक डिझाईन आहे. सध्या बाजारामध्ये असे तयार स्टड सुद्धा मिळतात, पण ते महाग जातात. प्राइजेस मध्ये सांगते मी प्राइस कशी जाते. समजा हा माझ्याकडे चंद्र आहे दहा रुपये आणि एडी स्टोन आहे तीस चाळीस रुपयापर्यंत. तर चाळीस रुपये एका कानातल्याला म्हणजे जवळजवळ एक शंभर रुपयात तुमचे हे कानातले तयार होतात. पण तुम्ही हे जर तयार स्टड घ्यायला गेला, ज्याला वर गोल्डन किंवा असं लाल रंगाचं, हिरव्या रंगाचं वर लावलेलं असतं, तर ते एकच तुम्हाला तीस ते पस्तीस रुपयापर्यंत जातं. आता काही ताई म्हणतात, ताई तुम्ही प्राइस चुकीच्या सांगता. तर प्राइस चुकीच्या सांगत नाहीये. प्रत्येक प्राइसमध्ये रिटेल आणि होलसेल हे दोन भाव असतात. तुम्हाला मी कधी रिटेल प्राइस सांगते, कधी होलसेल प्राइस सांगण्यात येतात, त्यामुळे हा फरक येतो. आणि प्लस पुणे, मुंबई, नाशिक, सातारा या सगळ्या ठिकाणी रॉ मटेरियलच्या प्राइजेस ह्या वेगवेगळ्या आहेत. मुंबईमध्ये त्या मानाने स्वस्त आहे, कारण मार्केट इथं मोठं आहे, तर त्याच्यामुळे या प्राइजेसमध्ये फरक पडतो. तर चुकीच्या असं नाही आहेत, मला ज्या प्राइसमध्ये मिळतं त्या प्राइसमध्ये मी तुम्हाला सांगत असते. ठीक आहे. तर आता इथे आपण आता आपण घुंगरू सोडवून घेतले. घुंगरू असे मशीन मेड असल्याने ते एकत्र चिकटलेले असतात. पकडीने थोडेसे प्रेस करायचे म्हणजे ते सुटून जातात. आता आपण जी झिरो पॉईंट थ्रीची रॅपिंग वायर आहे ती चंद्राच्या एका टोकाला लावून घेतली आहे. एका होलमधनं घालायची, परत त्याच होलमधनं बाहेर काढायची, म्हणजे ती लॉक होते त्या ठिकाणी. अंदाज घ्यायचा की आपल्या चंद्राच्या खालच्या भागाला किती घुंगरू लागणार आहेत. असे काही मोजून मापून मी सांगू शकत नाही आणि तुम्ही ते लावू पण शकत नाही. तर त्यामुळे खालच्या भागाला जेवढे बसतील तेवढे घुंगरू आपण लावायचे आहेत एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत. थोडे कमी जास्त झाले तर काढा किंवा एक्स्ट्रा तुम्ही घालू शकता. आता हे घातल्यानंतर आपल्याला माप बरोबर झालं, आता हे लॉक करून घ्यायचंय. सेम एका होलमधनं घालायचे, बाहेर काढायची वायर, परत त्याच होलमधनं घालून बाहेर काढायची. अशा प्रकारे आपण कुठलीही वायर कुंदनला अटॅच करू शकतो कुठेही. हे बघा, ही वायर आपली अटॅच झाली, पण आपले घुंगरू अजून फिक्स नाही झालेत, कारण ते खालच्या बाजूने निघणार आहेत. त्यामुळे चंद्राला जिथे जिथे आपल्याला होल्स दिसत आहेत त्या प्रत्येक होलमधनं अगदी नाही घातलं तरी किमान चार होलमधून तुम्हाला वायर पास करायची आहे आणि पुन्हा एक राऊंड फिरून ती वायर घुंगराच्या वरून घ्यायची आणि दुसऱ्या होलमधनं बाहेर काढायची. अशा प्रकारे आपल्याला हे सगळे जे घुंगरू आहेत ते लॉक करून घ्यायचे आहेत. नाहीतर काय होईल, जेव्हा आपण ती वस्तू वापरायला घेऊ, दागिना घालायला घेऊ, तेव्हा ते घुंगरू खाली उघळतील. तर तसं व्हायला नको म्हणून हे घुंगरू आपण बांधून घ्यायचे. एका होलमधनं चंद्राच्या आपण वायर पास केली, परत वरून घेतली आणि दुसऱ्या होलमधून बाहेर काढली. अशा प्रकारे आपल्याला सगळे घुंगरू बांधून घ्यायचे आहेत. घुंगरूच्या ऐवजी मोती असतील, मणी असतील, काही असेल तरी बांधण्याची पद्धत हीच आहे. कुंदन वायर रॅपिंगने असाच बांधला जातो. तर फक्त मणी मोती जेव्हा असतील तेव्हा प्रत्येक मोती तुम्हाला बांधायला लागतो. घुंगरामध्ये तसं नाहीये. रँडमली तीन किंवा चार होल्स तुम्ही कव्हर केले तरी ते घुंगरू व्यवस्थित बसतात. आता हे घुंगरू वाजतात का? तर नाही, हे फेक घुंगरू आहेत. म्हणजे फक्त दिसायला घुंगराचा आकार दिसतो पण हे वाजत नाहीत. याच्यापेक्षा थोडीशी साईज मोठी येते, ते मात्र वाजतात. ते तुम्ही पैजणीसाठी किंवा ब्रेसलेटसाठी वगैरे असे यूज करू शकता, पण हे घुंगरू काही वाजत नाहीत. ठीक आहे, ह्याच्यामध्ये अजून एक प्रकार तुम्ही करू शकता. आता मी सगळे घुंगरूच घातलेत, त्याऐवजी एक घुंगरू एक गोल्डन मणी, तो साधारण तीन एम एम चा किंवा दोन एम एम चा तुम्ही घेऊ शकता. परत एक घुंगरू एक गोल्डन मणी, ही पण डिझाईन छान दिसते, असे पण तुम्ही खाली लावू शकता. तर डिझाईन तुम्ही करण्यावर आहे, पण ह्याला कुठलं गणित नाही सख्यांनो.
एक अधिक एक दोन हे गणित इथे लागू होत नाही. तुम्ही म्हणाल नाही ताई मी चार ऐवजी पाच होलमध्ये घालू का, तर ठीक आहे घाला, काही फरक पडत नाही. बांधण्याची पद्धत ही आहे, जसं रेसिपीमध्ये आपण करतो की रेसिपी आपण यूट्यूबवर बघतो किंवा कुठे पुस्तकात वाचतो, तरीही एकाच घरात दोन वेगवेगळ्या स्त्रियांनी केलेल्या पदार्थाची चव ही वेगवेगळी येते. त्याच प्रकारे तुमचा दागिना माझा दागिना वेगवेगळा येऊ शकतो, थोडासा कमी जास्त होतो, लहान मोठा होतो. तर घाबरण्यासारखं काहीच नाहीये. तुम्ही बनवा, प्रयत्न करा, जोपर्यंत तुमचे हात त्याला लागणार नाहीत, वारंवार तुम्ही त्याची प्रॅक्टिस करणार नाही तोपर्यंत परफेक्ट होणार नाही. आता आपले ते घुंगरू सगळे बांधून झालेत. आपण दुसऱ्या टोकाला आलोय. दुसऱ्या टोकाला आपण हे आता फिक्स करून घेतलं. तर हेच दागिन्यांच्या बाबतीत म्हणेन की भरपूर प्रॅक्टिस करा आणि खूप जेव्हा अनेक दिवस जातात आपण प्रॅक्टिस करत राहतो करत राहतो तेव्हा कुठे जाऊन एक दागिना परफेक्ट बनवायला आपण शिकतो. तर पहिलाच दागिना तुमचा छान येईल असं नाही, फक्त ज्या सख्या खूप दिवस बनवतात तरीही परफेक्शन येत नाहीये त्यांना एकच सांगणं आहे, आपण वायर रॅपिंग मध्ये जर काम करत असलो तर वायर फारशा दिसू नयेत याची काळजी घ्या. फक्त दागिना दिसू देत, तुमचं वायर रॅपिंग कुठेही जास्त दिसायला नको. ठीक आहे. इथं कुठेही ग्लूचा सुद्धा आता आपण वापर अजून केलेला नाहीये, फक्त वायरनेच आपण हे सगळं जॉईन करतोय. आता आपल्याला वरचा कुंदन आपण लावतोय, त्यासाठी कुंदनच्या जो एडी स्टोन आहे त्याच्या एका होलमधनं आपण वायर पास केली, दुसऱ्या होलमधनं बाहेर काढली, चंद्राच्या आतमध्ये आरपार काढली आहे. असं आपल्याला एकूण तीनदा करायचंय. म्हणजे सेम होल घ्या किंवा दुसरा होल घ्या, खालून चंद्र आणि एडी स्टोन एकत्र बांधले गेले पाहिजेत एवढं बघायचं. आता मी डाव्या हातातनं घालू का, मी उजव्या हातातनं घालू का, हे काही मायने ठरत नाही. म्हणजे तुम्ही कुठूनही कसंही घाला, फक्त वायरीचा गुंता होऊ देऊ नका आणि वायर जास्त दिसू देऊ नका, एवढं मात्र नक्की करा. मागच्या बाजूला सुद्धा पुढच्या बाजूला सुद्धा कमीत कमी कामामध्ये फिनिशिंग चांगला आला पाहिजे आणि आपला हात जो आहे तो घट्ट पाहिजे. अगदी लूज हात सोडला तर तुमचा दागिना जितका वापर होईल त्या दागिन्याचा तसा तो सुटू शकतो. त्यामुळे हात आपली पकड जशी असते तसा हात घट्ट झाला पाहिजे, पण इतकाही घट्ट नको की वायर हाताने ओढला की तुटतील. कुठे घट्ट कुठे सैल थोडंसं आपण त्याचा अंदाज घेत करायचं काम. तर आता आपला पॅच पूर्ण तयार झालाय कानातल्याचा. चंद्र वरचा जो पॅच आहे एडी स्टोनचा तो आणि खालचे घुंगरू असे लावून झाले. आता आपल्याला त्याला इयरिंग्स बनवायचे, तर तुम्ही स्टड बनवा किंवा असे लोंबते जे इयरिंग्स असतात तसेही बनवू शकता वर हुक लावून. मी स्टड बनवतीये. तर आता हे हेवी होणार का? तर हो, हे हेवी होणार आहेत कानातले, कारण त्याला घुंगरू आणि दोन कुंदन आहेत त्यामुळे हेवी होतात हे.
तर त्याला याचं एवढं वजन घेईल का, तर घेतं. बी सेवन थाउजंडचा आपण ग्लू लावतोय. लावून ठेवल्यानंतर फोर्टी एट आवर्स याला काहीही हात लावायचा नाही. खाली पण लावायचा आणि वरच्या बाजूने पण थोडा थोडा सोडायचा. बी सेवन थाउजंडचे ग्लू लावलेले कानातले मी डेली वापरते, त्याला काही होत नाही. तरीही तुमच्या कानाला जर हे कानातलं हेवी झालं तर कानाच्या वेली येतात, त्या तुम्ही ह्याला अटॅच करू शकता. ठीक आहे. पण हे दिसायला कानातले खूपच छान दिसतात. कमी पैशामध्ये शंभर रुपये मध्ये आपले हे कानातले बनतात. पण ह्याची विक्री कॉस्ट हे चारशे ते पाचशे रुपये आहे. म्हणजे मी स्वतः एका ठिकाणी प्रदर्शनामध्ये ह्याची प्राइस विचारलेली आहे. तर दिसायला खूप छान दिसतात, एलिगंट आहेत, तितकेच साडी आणि पूर्ण अटाऱ्यावर खुलून दिसतात. असे करून बघा. आणि याचं मटेरियल पण आपल्याकडे उपलब्ध आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.